नमस्कार.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, नवचैतन्य संस्था शिरोली, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ सादर करीत आहे यु पी एल अभियानाची कहाणी आहे का आमच्या जुबानी. मंडळींनो, नेमकं हे यु पी एल कंपनीचं उलाला काय आहे, ते कसं काम करते, त्याची मात्रा किती घ्यायची आणि ते कास्तकारांसाठी किती फायदेशीर ठरणार आहे, ऐका एका सुंदरशा गीतामधून.
हं, आपल्या कृषी केंद्रात जाणं, औषधी उलाला आणून घेणं, कपाशी फवारून देणं गा हे माझ्या पप्पू दादा,
असं कपाशी फवारून घेणं गा हे माझ्या पप्पू दादा, कपाशी फवारून घेणं गा हे माझ्या पप्पू दादा,
हे माझ्या पप्पू दादा, हे माझ्या पप्पू दादा, हे माझ्या पप्पू दादा,
हे माझ्या पप्पू दादा.
मावा तुडतुडे माशा मरते,
असं?
रोगराई माशावरती जाते, मावा तुडतुडे माशा मरते, रोगराई कापसावरती जाते, आपल्या जीवनाचं भल होते गा हे माझ्या पप्पू दादा, आपल्या जीवनाचं भल होते गा हे माझ्या पप्पू दादा, आपल्या जीवनाचं भल होते गा
ह. ह. हे माझ्या पप्पू दादा,
हे हे माझ्या पप्पू दादा,
हे माझ्या पप्पू दादा. मंडळींनो, शायरानं सांगितल्याप्रमाणे यु पी एल कंपनीचं उलाला अत्यंत प्रभावीशाली आहे, अत्यंत विश्वासाचा आहे, अत्यंत चांगलं वाण आहे. तर नेमकं हे उलाला आणखी कसं काम करते, ऐका या सुंदरशा गीतामधून.
उलाला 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 माझ्या शिवारात आला, मावा तुडतुडा पांढऱ्या माशीला हमखास नियंत्रणाला. उलाला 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 माझ्या शिवारात आला, मावा तुडतुडा पांढऱ्या माशीला हमखास नियंत्रणाला. रस शोषक त्या किड्यांना दिनरात ठेवते उपाशी, भुकीने मावा तुडतुडा मरते पांढरी माशी. हे तू ऐकून घे, लोकांना सांगून दे, हे तू ऐकून घे, लोकांना सांगून दे. शिक्षणाचा काळ आला, उलाला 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 माझ्या शिवारात आला, मावा तुडतुडा पांढऱ्या माशीला हमखास नियंत्रणाला.
चला तर मंडळी, आता मात्र सादर करतो एक सुंदरसं पथनाट्य फक्त आपल्यासाठी. मंडळी, आपला महाराष्ट्र, नदी नाल्यांचा महाराष्ट्र, दऱ्या खोऱ्यांचा महाराष्ट्र, हिरवळीने नटलेला आपला महाराष्ट्र. या महाराष्ट्राची संस्कृती काही वेगळीच आहे. येथील महिला भल्या पहाटे पाच वाजतापासून उठतात आणि काम काम कामच करत असतात. नेमक्या या काय काय काम करतात बघूया. महाराष्ट्राची सकाळ. घन श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठ लवकरी वनमाळी उदया घरी मित्र आला. घन श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उजळून आलय आभाळ रामाच्या पारी, उजळून आलय आभाळ रामाच्या पारी, गाव जागवत आले वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आले वासुदेवाची स्वारी. दान पावले आहा दादा दान पावले आहा, हे दान पावले दादा दान पावले, दान पावले दादा दान पावले.
हो, दान पावलया वासुदेवाला, दान पावलया. गावकरी मंडळींनो, मी वासुदेव, आपल्या गावचं भलं पाहणारा, आपल्या गावची कहाणी सांगणारा, आपल्या गावचं सुखदुःख जाणणारा. गावकरी मंडळींनो, इकडे या.
आलो
गावकरी मंडळींनो, मला सांगा हे गाव कुणाचं?
पाटलांचं,
मला सांगा ते गाव कुणाचं?
इजारदारांचं,
अरे वा वा, म्हणजे नेमकं हे गाव कुणाचं?
मोठमोठ्या लोकांचं मोठं गाव.
परंतु दादा, मोठ्या लोकांच्या या मोठ्या गावातली समस्या तरी काय आहे?
अरे समस्या म्हणजे एक समस्या आहे तर सांगू, आज किडीनं मोठ्या प्रमाणात आक्रमण केलेलं आहे आणि याच्यामुळे शेतकरी हैराण झालेला आहे.
हा, मग अरे अरे अरे
आता याच्यावर काहीतरी उपाय पाहिजे का नाही वासुदेवा?
आहे उपाय आहे माऊली, उपाय आहे. यु पी एल कंपनीचं उलाला एकदम दर्जेदार आहे, ज्यानं मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि थ्रिप्स याचा नायनाट शंभर टक्के होते.
अरे वा, हे तर खूपच चांगला उपाय आहे.
यु पी एल कंपनीचं
उलाला.
उलाला,
उलाला.
परंतु वासुदेव महाराज सांगत बसले माऊली तर सर्व लोक बोर होतील नाही का?
बरोबर आहे,
पण प्रत्यक्ष घटना काय आहे, कास्तकाराची परिस्थिती काय आहे, धुऱ्यावरच जाऊन पाहूया ना कास्तकाराच्या.
अगदी बरोबर.
मग निघायचं का माऊली?
दान पावले दादा दान पावले. हो मंडळी, मृग नक्षत्राचा पाऊस जमिनीवर पडला रे पडला की आपली शेतकरी मंडळी कशी जोमानं कशी उल्हासानं पेरणीला सुरुवात करत आहे, ते कुठल्या पद्धतीनं बघा आता पुढील दृश्यामध्ये.
अरे पेरणी धरणीचा टाइम आला आणि काय गड्या काही आठवत नाही काय झालं तर. अरे चला सुताराकडे जायचं आहे ना.
सुतार दादा, अरे सुतार दादा,
अरे आलो आलो पाटील, काय म्हणता पाटील?
अरे सुतार दादा, मृग नक्षत्राचा पहिला पाऊस जमिनीवर धो धो कोसळला.
मग मी काय करू?
अरे लेका, मला पेरणीला सुरुवात करायची आहे, तर माझं टिफिन वगैरे बनवणं झालं का नाही म्हणतो?
आज तिच्या विसरलो पाटील.
अरे का मला राजा, पेरणी धारणी तोंडावर येऊन गेली, टिफिन तयार नाही म्हणते, अशानं कसं होईल सुतार दादा?
पाटील तुम्ही काय काही काळजी करू नका, आता पाच मिनिटात बनवून आणतो.
हा हा
तुम्ही व्हा समोर, मी आलोच तुमच्या मागणं.
लवकर बनवून आण बरं का, आणि झाला कामाला.
आता येतो येतो.
काय राजा, आपल्या गावच्या सुताराच्या ह्या नेहमीच्या भानगडी झाल्या आणि ह्या सुताराच्या नादामध्ये गावातल्या महिला मंडळींना सांगायचं राहूनच गेलं. चला पहिले शेवंतीच्या घरी जाऊन येतो. शेवंता ताई, अगं ए शेवंता ताई,
आलो आलो पाटील, काय म्हणता पाटील?
अगं मृग नक्षत्राचा पहिला पाऊस जमिनीवर धो धो कोसळला.
मग मी का करू?
अगं मला पेरणीला सुरुवात करायची आहे, तर तू एक काम कर, गावातल्या समजा महिला मंडळींना घेऊन आपल्या शेताकडे निघ.
हो. हो. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका पाटील, तुम्ही व्हा मोर, मी आलीच मागणं.
हा चला कमाला गड्या, चला गड्या.
हो हो.
सुताराचं झालं, महिला मंडळीचं झालं, पेरणी धारणी म्हणजे जीवाला लय घोर राहते राजे हो, सारं काही वक्ताच झालं पाहिजे. अरे शिदुरी घ्यायची आहे, बैल सोडायची आहे, आणि मी बसलो गप्पा छाटत. चला पहिले घरी जाऊन येतो. लक्ष्मी, अहो ए लक्ष्मी,
का ना काय झाला?
अहो काय झालं काय झालं का करून राहिली? तो सूर्य बघ डोक्यावर येऊन राहिला.
हो आला दिसते. तुम्ही कुठे गेलते?
पेरणी, अहो मी गावातले मजूर सांगायला गेलतो, पेरणीला सुरुवात करायची आहे, तू आवर उवर कर आणि पटकन त्या कमलीले घेऊन शांतीले घेऊन निघतो.
बरं बरं. हो. बरं बरं, मी घेऊन येतो त्याले.
मी ब... हा मी बैल सोडू का?
सोडा, मी भाकर बांधतो.
आणि तुझा लाग कामाले, हो लाग कामाले जा. चला. अरे बाबा माझ्या ढवळ्या पोवळ्यांनो, हुर्रा.
माझ्या बैलाची सोब जोडी र, माझ्या बैलाची सोब जोडी र, माझ्या बैलाची सोब जोडी, कोशा रंगाची बैल, हा कोशा रंगाची बैल न उभ्या गावात नाही जोड र, उभ्या गावात नाही जोड. याच्या लक्ष्मी पायात, याच्या लक्ष्मी पायात न याला लावील सरकी आणि पेंडीर पेंडीर. हलगरी हो दादा हलगरी, हलगरी हो दादा हलगरी. हो हो गेला वडी वनी गुण, आला मिरुग फिरून, गेला वडी वनी गुण, आला मिरुग फिरून. पुऱ्या चालल्या रानात, ओ चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
हुर्या
हलगरी दादा रे गड्या हलगरी दादा, हलगरी दादा रे गड्या हलगरी ये रे गड्या ये रे गड्या हलगती दादा कूर रानात.
हलगरी दादा रे गड्या, हलगरी दादा, हे हलगरी दादा रे गड्या, हलगरी दादा. ये रे गड्या, ये रे गड्या, हुर्री दादा, हुर्रे हुर्र हा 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 हा
ओ
हा.
मंडळी, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी मोठ्या आनंदानं शेतामध्ये पेरणीला सुरुवात केली. परंतु काय झालं अहो, ज्या वेळेस नागासारखं कपाशीचं पीक आपल्या शेतामध्ये डोलू लागलं त्याच वेळेस मोठ्या प्रमाणात किडींनी आक्रमण केलं आणि गावामध्ये हाहाकार माजला. अशाच एका शेतकऱ्याची कहाणी आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यानं देखील आपल्या शेतामध्ये कपाशीची पेरणी केली, चांगलं पीक सुद्धा नागासारखं जोमानं डोलू लागलं, परंतु त्याच्या शेतात सुद्धा किडीनं आक्रमण झालं आणि त्याच्या घरात सुद्धा हाहाकार माजला.
अहो लक्ष्मी लक्ष्मी धाव लक्ष्मी धाव लक्ष्मी, अहो लक्ष्मी सारा सत्यानाश झाला, लक्ष्मी सारा सत्यानाश झाला.
अहो पाहुणं काय झालं काय झालं? अहो पाहुणं तुम्ही असे काऊन करू राहिले?
अहो लक्ष्मी होत्याचं नव्हतं झालं. अहो किती जोमानं आपली पराठी वाढून राहिली होती, पण एक बोंड हाताला लागणार नाही लक्ष्मी, एक बोंड हात.
हो हो माय काय सांगता?
अहो मावा तुडतुडे पांढऱ्या माशानं उच्छाद माजवला अख्ख शेती शेतीमध्ये उच्छाद माजवला.
अरे देवा,
काही खरं नाही लक्ष्मी,
काय खरं नाही झालं हो हे.
काही नाही लक्ष्मी, तू काही काळजी करू नको, मी काय करायचं ते बघतो, कारण सालाबाद प्रमाणे हे साल आपलं हातातून निघून जाणार आहे.
हा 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 हा
पण तू काही काळजी करू नको लक्ष्मी, तुझा घरचं पाय घरचं पाय मी बाहेर जाऊन पाहतो काय होते तर.
हा
लक्ष्मी काही खरं नाही लक्ष्मी, जातो.
हो हो.
अरे देवा, हे काय झालं देवा.
आ कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. एक स्वप्न होत माझ शेती हे पिकेल, शेती हे पिकेल, कर्ज मी पिढीन सर लगीन करील, लगीन करील. साऱ्या स्वप्नावर पाणी आज फेरल, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
नाही देवा नाही, चुकलं माझं. आता एक बोंड माझ्या हातात लागणार नाही, पोरीचं लग्न होणार नाही, माझं कर्ज फिटणार नाही. आता आता याच्यावर एकच पर्याय आहे, तो म्हणजे आत्महत्या.
आ
आत्महत्या केल्याशिवाय माझा काही प्रश्न सुटणार नाही, आत्महत्या केल्याशिवाय माझा काही प्रश्न सुटणार नाही. देवा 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 देवा.
सखाराम थांब, काय आत्महत्या करून राहिला?
नाही नाही दादा, आता माझ्याजवळ काही पर्याय शिल्लक राहिला नाही. मला मरू द्या, मला जगून काही फायदा होणार नाही दादा.
अरे सखाराम भाऊ ऐकून घे, आज तू आत्महत्या करून मोकळा झाला असता, परंतु तुझ्या परिवाराचं काय झालं असतं कधी विचार केला? वृद्ध आई वडील आहे, लग्नाची मुलगी आहे, मुलगा शिक्षण घेत आहे, याचा तर विचार कर राजा.
अरे दादा समजा विचार आहे, पण मी माझ्या पाच एकराच्या तुकड्याले होतं नव्हतं घरचं कर्ज काढू काढू समज लावून दिलं, पण हे या किडीने एवढा उच्चात माजवला भाऊ काही एक बोंड कापसाचं होणार नाही. मग मी कर्ज कसं देऊ, बायकोचे दागिने कसे सोडू, मुलाचं शिक्षण कसं करू, तुम्हीच सांगा ना दादा.
अरे आज आपण मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी होतो, बाजारातून फवारणीचं कीटकनाशक घेऊन येतो, हा पण त्याने कीड मरत नाही.
ज्यावेळेस यु पी एल कंपनीचे साहेब लोक आपल्या गावात मार्गदर्शन करायला येतात शेतकऱ्यांना, त्यावेळेस आपण उपस्थित राहत नाही.
कोण्या कंपनीचं म्हणलं दादा?
अरे युपीएलचं उलाला आलेला आहे, फवारणीचं कीटकनाशक हे.
म्हणजे तो पिवळा डब्बा ज्याच्या शेवड्यासारखं राहते ते का?
बस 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 बस,
अरे दादा, हे कृषी केंद्रवाले नाना प्रकारचं काही देऊन देते, त्याचा काही रिझल्टही भेटत नाही.
ते आपण ऐकतो त्यांचं.
बरोबर आहे ना?
म्हणून यु पी एल कंपनीच्या उलालाचीच आज जर आपण फवारणी केली ना तर ते कशा पद्धतीने प्रभावी आहे तेच तर सांगण्यासाठी आज युपीएलचे साहेब लोक येत आहे.
हा हा, हे तर यु पी एल कंपनीचं जुनं आहे नाही का? का
खूप जुना आहे.
हो, जुन जुन आहे जुना.
या इकडे या, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना? सगळं सगळं जुनंच आहे. तर दादा योग्य मार्गदर्शन आम्हाला यु पी एल कंपनीच्या उलालाचं करा.
हो, खूप. हो
सांगतो, पण ऐकून घ्यायला पाहिजे तुम्ही.
हा, नाही नाही ऐकतो ना दादा.
आज बघा आपलं कपाशीचं पीक आहे, नागासारखं डोलून लागत आहे, परंतु त्यावर सर्वात जास्त प्रमाणात आक्रमण करते मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि थ्रिप्स.
हा हा हा, अरे सर्व हे रस शोषक किडे आहे, बरोबर आहे ना साहेब? हा हो हो
बरोबर आहे का नाही? म्हणून यावरती आता प्रभावीपणे जर आपल्याला फवारणी करायची असेल आणि हे कीड नियंत्रणात आणायची असेल तर युपीएलचा उलाला
हा हा हा,
युपीएल चा उलाला.
युपीएल उलाला एकदम दर्जेदार आहे नाही का साहेब?
एकदम दर्जेदार आहे.
पण सा हा विचार.
पण हा, मी काय म्हणतो, आम्ही तो युपीएल कंपनीचा उलाला आणला
हा हा
हा
आणि फवारला
हा
हा
आणि त्याच्यावर का दन्न दन्न पाणी आला तर गेला का आमचा उलाला वाया?
हा
त्याचं कसं काय?
ताई थांबा, अरे थांबा ना हो,
त्याचं कसं काय?
हा, नाही नाही सांग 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 साहेब
गडबड नका करू. सांगतो सांगतो सांगतो.
हा, सांग सांग.
सांग.
बघा, चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
हा
हा हा
बऱ्याचदा होते असं बाकीच्या कंपन्याचं, बरोबर आहे का नाही?
हा, नाही बरोबर आहे, होते ना.
परंतु तुम्हाला सांगतो, आपण युपीएलच्या उलालाची फवारणी केली आणि फक्त अर्धा एक तास जर पाऊस आला नाही आणि नंतर जरी पाऊस आला, कितीही मोठा पाऊस येवो जोरदार, तरी याच्यावर कुठलाही प्रभाव पडणार नाही.
हा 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 हा
त्याचं जे म्हणजे प्रमाण आहे ते सारख्या पद्धतीनंच राहील, असरदार आहे.
हा, म्हणजे असरदार आहे म्हणायचं आहे. नाही व, चांगला आहे चांगला आहे.
बरं, हे सगळं आमच्या ध्यानात आलं.
हा हा
बर,
मी काय म्हणते, हे फवाराचं कसं?
फवाराचं कसं म्हणजे प्रमाण येतं फवारणीचं,
हा हा हा, मात्रा मात्रा किती
हा,
मात्रा मात्रा हे बघा, एका एकरासाठी साठ ग्रॅम.
घ्यायची आहे? हा हा, साहेब थांब थांब थांब. हे बा साहेब, आम्ही काही एवढे लेवले वाचलेले नाही हो.
बर,
नाही नाही,
आम्हाला हे एकरा फेकराचा हिशोब काही समजत नाही.
पंप
हा
आम्हाला पंपाप्रमाणे याची मात्रा सांगा नाही का ग?
बरं, हो बरं, पंपाचा हिशोब पाहिजे आपल्याला, बरोबर.
हा म्हणजे पंधरा लिटरचा पंप असते आपला,
हा हा.
पंधरा लिटरचा पंप असते.
बरोबर आहे का नाही?
हा हा
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फवारणीच्या आधी काय करायचं, पंप चांगल्या पद्धतीने धुवून घ्यायचा,
हा, बर बिलकुल.
बरं.
हा हा
बरोबर आहे का नाही? आणि बघा, पंधरा लिटरचा असते ना पंप, त्यासाठी फक्त सहा ते आठ ग्रॅम आपल्याला वापरायचा आहे पंपासाठी.
हा, सात आठ ग्राम. बरं मी काय म्हणतो साहेब, याच्यात काही आस्टिंग मिस्टिंग दुसरं काही प्रॉडक्ट टाका लागेल का?
पंपासाठी.
काहीही टाकण्याची आवश्यकता नाही.
हा,
हे यु पी एल कंपनीचं उलालाच एवढं प्रभावी आहे, फक्त पाण्यासोबत.
फक्त पाण्यासोबत रावण.
बरं, मी का म्हणून साहेब,
हा,
हा
आता गडूळ पाणी आहे आमच्या ते शेजारी, ते जमते का?
हा हा
नाल्याले, बरोबर आहे का नाही?
नालेले आहे.
हा,
हो, पूर्ण भरतो न.
बरं मला सांगा, आपण जर गढूळ पाणी नाल्यातलं पिलं तर आपल्याला बिमारी होईल नाही का?
हा
नाही होते होते
हा, बिमार होते
हो, ते होते.
शंभर टक्के.
हो.
मग हे पिकांना सुद्धा आपण तसं दिलं तर त्याच्यावर असर पडणार नाही का?
हो
असं आहे ना का ते?
तू जेव्हा ते आणते महागा मोलाचा बुडा आणि गढूळ पाणी, मग म्हणते रिझल्ट भेटत नाही म्हणते.
हो, आणि ते रिझल्ट लागला खरोखर रिझल्ट नाही.
म्हणून साहेब सांगत आहे का हे यु पी एल कंपनीच्या उलाला सोबत स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा वापर करायचा.
घरून पाणी आलं तर बुडी कला करते.
अरे ते जाऊ दे ना का,
अरे काही बुड्डी कल्ला करत नाही.
हा,
इकडे पाहायचं आहे ना आपल्याला, रिझल्ट भेटला पाहिजे ना.
हा मग बरोबर आहे का नाही?
मग का आता
असा रिझल्ट जर भेटला तर बुडी खुश होऊन जाते मग.
मी का म्हणतो साहेब, आता आपण फवारली तुम्ही सांगितल्याप्रमाणे यु पी एल कंपनीचं उलाला आणलं, फवारलं, पण हे झाडात पानं राहते असे नाही का बा?
बोला. हो हो
कोकडे कोकडे
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आपण हे पाठीवर घेऊन असं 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 फवारतो तर पानाच्या वरच्या साईडनं लागते
हो हा
लागते.
फवारलेलं, आणि समजा कीड खालच्या साईडनं असली तर ते परिणामकारक ठरण का साहेब?
हा
हा चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
हा
परंतु युपीएलचं हे उलाला जे फवारणीचं औषध आहे ना, कीटकनाशक आहे ना, हे आंतरप्रवाही आहे.
हा हा असं
अरे बाप,
अंतर्प्रवाही पारदर्शक
का?
ठीक आहे.
आहे.
हा अंतर अंतर बरोबर.
आंतरप्रवाही. हा बघ, हा
म्हणजे मी सांगू का, हे झाडाच्या शेंड्यावर पडलं तर बुडात जाते, बुडात पडलं तर शेंड्यावर जाते, इकडं पडलं तर इकडं जाते, इकडं पडलं तर इकडं जाते.
तर बुडात जाते, बुडात पडला तर शेंड्यावर जाते, इकडं मारलं तर इकडं जाते, इकडं मारलं तर इकडं जाते, म्हणजे पूर्ण झाडामध्ये भिनून जाते.
म्हणजे अशा अशा प्रकारे भिनून जाते. असं आहे का साहेब?
कमी हुशार आहे बाया.
अहो ते मिटिंगला उपस्थित राहतात ना लक्ष्मीताई,
नाही बरोबर
हा,
शेवंतताई.
बरोबर आहे, चांगलं आहे चांगलं आहे. तर हे आंतरप्रवाही आहे, वापरलं पाहिजे.
बरोबर.
अजून काही कोणाला प्रश्न?
आणि पोषक जे अन्नद्रव्य असते झाडाला पुरवण्यासाठी ते सुद्धा पुरवण्याचं काम हे उलाला करते.
हा हा
मा एक प्रश्न आहे, मा एक प्रश्न आहे.
चांगला आहे ना एकदम.
हा सांगा.
विचार शांती.
हा, तुम्ही सगळं सांगितलं,
हा
हो हा
आमच्या लक्षात आलं, पण हे भेटते कुठं जी?
असं आहे.
आता भेटते कुठं?
आता हा प्रश्न बरोबर केला बाई.
तुला माहित आहे का?
हा हो नाही
आवा ते स्टेशनरी मध्ये भेटते वाटते.
का बयाड बाया आहे
अका फेअर लवली पावडर स्टेशनरी मध्ये भेटाले
आम्ही
हो ना तर.
बाई.
शांतीला माहित असन.
मला माहित असतं तर मी ना काय विचारलं असतं, यायला माहित असेल भाऊजीले.
ए बय बयाड बाया हाय रे बयाड बाया. आता बचत गटाचे अध्यक्ष ना आहे, उपाध्यक्ष ना आहे. अहो हे शेतीचं सर्व जे काही औषधी भेटते, कीटकनाशक, हे जवळच्या कृषी केंद्रामध्ये भेटते.
हा
बरोबर आहे,
म्हणजे तालुक्याच्या कुठल्याही कृषी केंद्रामध्ये उपलब्ध आहे.
हा. तालुक्याच्या, जिल्ह्याच्या कुठल्या कृषी केंद्रात भेटते?
जिल्ह्याच्या गावाच्या कुठल्याही कृषी केंद्रात भेटते.
कारण हे प्रभावीच तेवढा आहे.
असं आहे का?
प्रभावीच तेवढा आहे.
हा मग
आणि साहेब ते नोजल गिजलचा कोण्या नोजलचा म्हणजे वापर करायचा काही आहे का भानगडी?
हो, ते राहिलं साहेब, तेवढं राहिलं.
नोझलचं वगैरे काय आहे करायला पाहिजे आपण.
कट नोजलचा नेहमी वापर करतो आम्ही, म्हणजे समांतर फवारणी होते
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही का?
हा,
साहेब, पण नाही का कधी कधी आम्हाला डुप्लिकेट देते जी, त्याची ओळख घे असेल ना उलालाच्या
हा.
हो, उन्हाळ्यात
शिशी ती कशी आहे, ओरिजिनल कोणती आहे?
ते महाराजासारखा ताज राहायचे त्याच्यावर.
हा, ते असं ताज राहते.
प्युअर प्युअर आहे
आणि कंपनी लक्षात ठेवायची, मेन म्हणजे कंपनी
हा,
कंपनी लक्षात ठेव,
यु पी एल
युपीएल
company.
Company.
युपीएलच
उलाला
उलाला उलाला
युपीएलच बरोबर आहे.
उलाला बरोबर आहे.
शेतकऱ्याचा मान म्हणजे युपीएलचा उलाला, शेतकऱ्यांचा सन्मान म्हणजे युपीएलचा
उलाला
उलाला
उलाला उलाला
उलाला उलाला.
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 नाही साहेब, तुम्ही आले आमचे डोळे उघडले, नाही तर होत्याचं नव्हतं होत होतं आणि लेकरं उघडे पडत होते.
म्हणून म्हणतो सखाराम भाऊ, आज प्रत्येक शेतकऱ्यानं उलालाची जर फवारणी केली तर पुन्हा एकदा आपल्याला जोमान पीक होईल आणि शेतकरी पुन्हा एकदा आनंदानं नाचू लागल, गाऊ लागल.
हा गेली, हा बिलकुल होईल, नाचू लागेल, गाऊ लागेल.
कसं?
कसं?
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई, जोडती मनाची नाती आमची माती आमुची माणस, आमची माती आमुची माणस.
धन्यवाद, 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 धन्यवाद मंडळी, धन्यवाद.